jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. माहेरहून व्यवसायासाठी 4 लाख रुपये आणावे या मागणीसाठी सासरच्या लोकांनी विवाहितेचा छळ केला. या प्रकरणी विवाहितेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पल्लवी रोहन निकम हिने फिर्याद दाखल केली आहे. ऑगस्ट 2021 मध्ये रोहन पोपट निकम याच्याबरोबर विवाह झाला. लग्नानंतर 6 महिने त्याने चांगले नांदविले. त्यानंतर पती रोहन मारहाण करू लागला. सासू सासरे वाईट बोलू लागले. माहेरच्या लोकांनी मनासारखे लग्न केले नाही असे आरोप करू लागले. किरकोळ कारणावरून मारहाण सुरू केली. व्यवसायासाठी वडिलांकडून 4 लाख रुपयेची मागणी केली. मानसिक व शारीरिक छळ सुरू केला असे फिर्यादीत नमूद आहे. पोलिसांनी पती रोहन निकम, सासरा पोपट सखाराम निकम, सासू रोलिन पोपट निकम याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. राज्य परिवहन महामंडळाने मागील वर्षी राबविलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत नाशिक विभागात ahmednagar जिल्ह्याला 4 पारितोषिक मिळाली आहेत. विभाग स्तरावर अ वर्गात संगमनेर बसस्थानकाला द्वितीय तर कोपरगाव बसस्थानकाला तृतीय क्रमांक मिळालाय, तर ब वर्गात लोणी बसस्थानक द्वितीय, राहता बसस्थानक आहे. कौटुंबिक वादातून गोळीबार करणाऱ्या तालुक्यातील हातराळ सैदापूर येथील घटनेतील आरोपी सुभाष विष्णू बडे याला पोलिसांनी गुरुवारी न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याला दिनांक 1 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या संदर्भात या घटनेतील जखमी माणिक सुखदेव केदार याचा मुलगा किरण केदार याने दाखल केलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी बडे याच्या विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याचा गुन्हा दाखल केलाय. हॉटेल चालकाचे घर चोरट्यांनी भर दिवसा फोडून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा सुमारे 4,10,000चा ऐवज चोरून नेल्याची घटना बुधवारी सकाळी 10 ते दुपारी 1:45 या कालावधीत नगर तालुक्यातील चास शिवारात घडली आहे. नगर पुणे महामार्गावर चास शिवारात असलेल्या फलके फार्म या हॉटेल मालकाचे घरी ही घरफोडी झाली आहे. याबाबत अंबादास विश्वनाथ फलके यांनी याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नाशिक जिल्ह्यातील सीमा ओलांडून आता नगर जिल्ह्यातून मार्गक्रमण करत आहे. नगर जिल्ह्याच्या सीमेवर स्वागत झाल्यानंतर आज निवृत्तीनाथांची पालखी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावात पोहोचली आहे. लोणी ग्रामस्थांनी पालखीचं स्वागत केलं असून पालखीच्या भोजनाची सोय देखील गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते.
लोणीत भोजन केल्यानंतर ही पालखी बाभळेश्वर मार्गे श्रीरामपूरकडे रवाना होईल. आज आणि उद्या ही पालखी नगर जिल्ह्यात राहणार असून त्यानंतर नगर जिल्ह्याची सीमा ओलांडून ही पालखी पुणे जिल्ह्यात प्रवेश करेल. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर काही समाजकंटकांच्या वतीने दगडफेक करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचे हिंदुत्वाची संघटनेच्या वतीने राज्यभर रस्ता रोको आंदोलन करण्यात येत असून कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर येथे शुक्रवारी सकाळी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. राष्ट्रप्रतिके याचा अपमान करून सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांना 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे. या विटंबनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही आज रस्ता रोको केला आणि महाराष्ट्र सरकारने कुठंतरी आता जे आमचे महापुरुष आहेत यांच्या पुतळ्याचं संरक्षण म्हणून या ठिकाणी कायदा कडक केला पाहिजे, जेणेकरून या आरोपींची हिंमत होणार नाही की आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करण्याची. या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी नगर मनमाड रस्ता या ठिकाणी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी की तो कायदा अतिशय कडक करावा, त्या कायद्यान्वये किमान 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा जो कोणी असेल त्याला त्या ठिकाणी करावी, जेणेकरून आमच्या पोलीस बांधवांचं काम सुद्धा हलकं होईल.
गेल्या काही दिवसांपासून भंडारदऱ्यावर पाऊस रुसला असल्याचं चित्र दिसत आहे. जून महिना उलटला तरी मान्सूनने भंडारदऱ्याला हुलकावणी दिली आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांनी शेतीच्या मशागतीची कामे आटोपली असली तरी भात लागवडीसाठी शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावर श्रीरामपूर ते राहुरी जाणाऱ्या ST बसमधून 65 वर्षीय महिलेचे दागिने लंपास करणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील 4 व संगमनेर तालुक्यातील 2 महिलांना गजाआड करण्यात राहुरी पोलिसांना यश आलंय. 18 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान राहुरी फॅक्टरी ते श्रीरामपूर दरम्यान जाणाऱ्या ST बसमध्ये अज्ञात चोरट्यांनी चिंचवेरे येथे एका 65 वर्षीय महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने बसमधून लंपास झाल्याचा गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. रिक्षामध्ये चोरून वाळू वाहतूक करणाऱ्या संगमनेर शहर पोलिसांच्या पथकाने गुरुवारी सकाळी 7 वाजता शहराजवळील सटुआई माता मंदिराजवळ पकडले. वाळू उपसा करून रिक्षामधून वाहतूक करत असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली. पोलीस पथकाने शहराजवळील तत्काळ छापा टाकला असता नवनाथ सुखदेव चव्हाण रिक्षातून चोरून वाळू वाहतूक करत असताना दिसला. त्याच्याकडून 20,000 रुपये किमतीची विना क्रमांकाची रिक्षा आणि 700 रुपयांच्या वाळूच्या छोट्या 22 गोण्या असा एकूण 20,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. श्रीरामपूर शहर व तालुक्यातून 2 अल्पवयीन मुलींना पळवून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. हरेगाव परिसरातून एक अल्पवयीन मुलीस पळवून नेले. घरातील सर्वजण रात्री जेवण करून झोपल्यानंतर 17 वर्षाची मुलगी घराबाहेर पडली. रात्री मुलीच्या आईला जाग आली, त्यावेळी मुलगी घरात दिसली नाही. घराच्या मागील दरवाजा उघडा होता. मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. यावरून तिला अज्ञात व्यक्तीने आमिष दाखवून पळवून नेल्याची फिर्यादीत वडिलांनी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.